श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. करणी केलेली कशी काढावी, करणी बाधा कशी ओळखावी, करणी बाधा निवारण मंत्रा खूप सुंदर प्रभावी असा एक उपाय असेल, एक सेवा असेल, मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तुम्ही अनेक ठिकाणी गेलेले आहात आणि अनेक ठिकाणी तुमची पैशाची लूट झालेली आहे, तिथून तुमचा काहीच उपयोग झालेला नाहीये. तुमच्या घरामध्ये एखादा पेशंट असेल जो बाधित आहे आणि तो बाधित व्यक्ती अजिबात बरा झालेला नाहीये, अगदी निराशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आलेली आहे, तर निश्चितच दादाने सांगितलेली ही सेवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एकदाच फक्त करून पहा. बघा, दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय की तुमच्या मागच्या ज्या पण इडापिडा असतील, तुमच्या घरातल्या व्यक्तीच्या मागे काहीही तंत्र साधना असेल, मंत्र साधना असेल, बहानामती, करणी, भूत प्रेत, टोणे टोटके, जादू टोना या सर्व गोष्टी अगदी काही दिवसामध्ये घरातून निघून जातील. आणि तुम्ही स्वतः कमेंट करून सांगचाल की दादा काय उपाय सांगितला, काय सेवा सांगितली, याच्यामुळे अक्षरशः आम्हाला परमेश्वर प्राप्ती झाली आणि आमच्या जीवनामध्ये आनंद आला, आमच्या घराची भरभराटी झाली, आमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी नाहीये, आम्ही आता भगवंताच्या सेवेमध्ये आहोत आणि भगवंत अगदी सहजपणे आमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कोणी असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेमाने कमेंट बॉक्समध्ये एक श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. तर अनेक लोकांचे मेसेज असतात, अनेक लोकांचे कॉल असतात, दादा आमच्या घरावर कुणीतरी काहीतरी केलेलं आहे, आमच्या घरामध्ये इडापिडा आलेली आहे, आमच्या घरामध्ये काळी शक्ती असेल किंवा असुरी शक्ती आलेली आहे आणि तिचे प्रभाव आम्हाला जाणवतात. अमावस्या पौर्णिमा असेल या दरम्यान आमच्या घरामध्ये खूप असे वाद होतात, आमच्या घरामध्ये खूप अशी भांडणं होतात, अक्षरशः बापाचं मुलाशी पटत नाहीये, आईचं मुलाशी पटत नाहीये, आई बापाचं एकमेकांशी पटत नाहीये, बहीण भावाचं एकमेकांशी पटत नाहीये, शेजारचे लोक त्रास देतात, शत्रू त्रास देतात आणि अमावस्या पौर्णिमेला अक्षरशः घरामध्ये हैदोस असतो, घरामध्ये अक्षरशः एखाद्या व्यक्तीला संचार होतो, ती व्यक्ती अगदी खूप काही नको ते असं बडबडत असते, ती व्यक्ती भानावर नसते, त्याचा प्रचंड त्रास आम्ही कित्येक वर्ष भोगतोय. दादा खूप दवाखाने केले, मानसरोग तज्ञ असतील यांनाही दाखवले, गोळ्या चालू आहेत, तेवढ्यापुरता तो व्यक्ती गोळ्या खाऊन झोपतो, घराच्या बाहेरही पळून जातो, घरामध्ये वस्तूंची तोडफोड करतो, भीतीने अक्षरशः लपून बसतो, अक्षरशः किंचाळतो, अक्षरशः मोठमोठ्याने हसतो, खिदळतो.
आंघोळ करत नाहीये, दात घासत नाहीये, घरात झोपून असतो, कामधंदा काही नाहीये, कामधंदा अगदी ठप्प झालेला आहे, घरामध्ये पैसा येत नाहीये, पैसा आला टिकत नाहीये. अक्षरशः पहिला आम्ही पाच हजारचा किराणा भरायचो महिन्याचा, आता दादा आठ आठ हजारचा किराणा लागायला लागलेला आहे. कळत नाहीये की घरामध्ये एवढं किराण्याचं सामान संपतंय कसं, घरामध्ये कोणत्या प्रकारचं सुख यायला मागत नाहीये, घरामध्ये मंगल कार्य व्हायला लागत नाहीयेत, घरामध्ये मुलं उच्च शिक्षित आहेत पण घरातच पडून आहेत, मुलं नोकरीसाठी जात नाहीयेत, नोकरीसाठी प्रयत्न केले नोकरी लागत नाहीये, नोकरी लागली नोकरी टिकत नाहीये, टिकली इन्क्रीमेंट होत नाहीये. त्याचं शिक्षण खूप मोठं आहे पण दादा त्याच्या शिक्षणाप्रमाणे त्याला नोकरी भेटत नाहीये, किंवा उच्च शिक्षित मुलं आहेत त्या मुलांची लग्न होत नाहीयेत, योग बनत नाहीयेत, त्यांचे योग बनले, लग्न झालं पण त्यांना मुलं होत नाहीये, संतती होत नाहीये, संतती झाली तर अगदी अपंग पैदा होते. तर दादा खूप त्रासामध्ये आहे, खूप कष्टामध्ये आहे, समजत नाहीये. घरामध्ये सारखं आजारपण चालू आहे, कंटिन्यू दवाखाने आम्ही करतोय, दवाखान्यातून आम्हाला कोणताच रिझल्ट येत नाहीये. एम आर असेल, सिटी स्कॅन असेल, एक्सरे असेल, युरिन, ब्लड अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आम्ही करतोय, त्या सर्व नॉर्मल येतात, पण आम्हाला समजत नाही आणि डॉक्टरांनाही समजत नाहीये की आम्ही एक्झॅक्टली काय केलं पाहिजे, कारण रिपोर्ट काही नाहीयेत, पण घरातला व्यक्ती तर आजारी आहे, त्याचं कंबरच दुखती, त्याची मानच दुखती, त्याचे हातच दुखतात किंवा त्याचे पायच दुखतात. हे कशामुळे हे अजूनपर्यंत कळालेलं नाहीये. पण प्राथमिकता घरामध्ये कुणाला त्रास होत असला तर तुम्ही डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. डॉक्टरांना जर नाही कळालं काय, रिपोर्ट सर्व नॉर्मल आले तर निश्चितच तुम्ही दादाने सांगितलेला उपाय केला पाहिजे. आता घरामध्ये अक्षरशः खायचे वांदे झालेले आहेत, एवढी बेकार परिस्थिती घराची केलेली आहे. काय करावं दादा, अक्षरशः जीव देण्याची वेळ आलेली आहे. अनेक ठिकाणी फिरलो, अनेक लोकांनी आम्हाला लुटलं उपायांच्या नावाने किंवा सेवेच्या नावाने. अनेक लोकांनी आमच्याकडून लाख लाख रुपये उकळले, दहा दहा हजार वीस वीस हजार रुपये उकळले, पण रिझल्ट काही नाहीये. दोन तीन महिने फरक पडायचा आणि दोन तीन महिन्याने पुन्हा त्रास चालू व्हायचा, पुन्हा आम्ही त्या लोकांकडे जायचो, ते लोक अक्षरशः आमच्या खिशाला कात्रीच लावायचे. अक्षरशः आता देवावरचा आमचा विश्वासच उठलेला आहे, लोकांवरचा आमचा विश्वासच उठलेला आहे. मार्ग कोणताच आम्हाला भेटत नाहीये, आमच्यावर कृपाच होत नाहीये. आम्ही काय पाप केलं, आम्ही काय असं केलं की हे भोग आमच्या वाट्याला आलेले आहेत. तर दादा सुंदर काय उपाय असेल तर तुम्ही निश्चितच सांगा. अजिबात घाबरू नका, तुमचा दादा तुमच्या समोर बसलेला आहे, तुमच्यासाठीच बसलेला आहे. दत्त आईने दादाला इथं बसवण्याचं कारण म्हणजे अनेक जे रंजलेले गांजलेले लोक आहेत किंवा जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी सेवा घरोघरी पोहोचवण्यासाठी दत्त आईने हे कार्य माझ्याकडे दिलेलं आहे. म्हणून तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो की ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. तुकाराम महाराजांच्या या अभंगाप्रमाणे कुठंच न जाता फक्त घरामध्ये दत्त आईची आपल्याला सेवा करायची. ही सेवा करतोय तर काही दिवसातच आपल्याला प्रचिती येणार आहे, आपल्या घरातला बाधित व्यक्ती चांगला होणार आहे आणि आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख येणार आहे, मंगल दिवस येणार आहेत आणि आपल्या घरामध्ये आनंद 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 या शिवाय दुसरं काहीही राहणार नाहीये. एवढं मी तुम्हाला वचन या व्हिडिओतून देतोय. तर आता कोणती सेवा करायची? सेवा करण्यापूर्वी दोन नियम आहेत, ते दोन नियम जाणून घ्या. पहिलं म्हणजे मद्यपान, म्हणजे दारू कुणीही प्यायची नाहीये घरामध्ये किंवा बाहेरूनही पिऊन यायची नाहीये. दुसरं म्हणजे मांसाहार, म्हणजे नॉनव्हेज कुणी घरामध्ये खायचं नाही, बाहेरनही खाऊन यायचं नाहीये. सेवा प्रामाणिकपणे करायची. आता एखादा घरातला व्यक्ती ऐकत नाहीये, तो खातोय पितोय तर मरू द्या, त्याला खाऊ द्या, पण तुम्ही सात्विक बना. महाराजांना तुम्ही सांगा की तो व्यक्ती घरातला ऐकत नाहीये, पण मला सेवा करण्याची इच्छा आहे, दादाने सांगितलेले आहे, माझ्या घरात त्रास आहे, मी सेवा करते, तुम्ही तुमचा कृपा आशीर्वाद द्या, एवढं महाराजांना म्हणून ही सेवा चालू करा. तर सेवा कोणती आहे? सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकेन, तिथूनही अगदी स्क्रीनशॉट काढून घ्या. सेवा कोणती आहे? तर गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, तीन अध्याय तुम्हाला डेली वाचायचे किंवा मोबाईलला ऐकायचे. तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून अगरबत्ती प्रज्वलित करून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त मंत्र जपायचा आहे. अगदी अगरबत्ती संपस्तोपर्यंत उदी राख रक्षा विभूती अंगारा जे पडेल ते एका डबीमध्ये साठवा, एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्या, थोडेसे चिमटभर रक्षा उदी त्याच्यामध्ये टाका. दत्त महाराजांना म्हणा की दत्ताई तुझा कृपा आशीर्वाद या तीर्थामध्ये येऊ द्या. थोडस हलवा आणि ते पाणी तीर्थ म्हणून घरातल्या सर्व व्यक्तींना पाजा. कोणतंही बंधन तुमच्या घरातल्या व्यक्तीवर चालणार नाही किंवा बंधणार नाहीये. घरातला कोणताही व्यक्ती वाईट शक्त्या त्यांना त्रास देऊ शकत नाहीये. आता अगरबत्ती घेताना तुम्ही केमिकल युक्त घ्या, म्हणजे केमिकल नसणारी अगरबत्ती घ्या. आयुर्वेदिक अशी अगरबत्ती बाजारामध्ये मिळते, ती घ्या. त्याच्यामुळे आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाहीये. आता मासिक पाळी आली किंवा सुतक आलं तर त्या दिवसामध्ये फक्त मोबाईलवर आपल्याला अध्याय ऐकायचे आहेत आणि जे तीन अगरबत्तीचं नामस्मरण सांगितले ते करायचं नाहीये. एक घड्याळ घ्यायचं, समोर ठेवायचं आणि पंचेचाळीस मिनिटं बरोबर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जाप करायचा आणि चार महिन्याने तुम्ही मला रिझल्ट सांगायचा की तुमच्या घरामध्ये काय बदल झाले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.